फक्त दोघांनाही समान संधी आहे. कुस्ती बघा, एका आनंदाच्या क्षणाला पोरक उचीला, नंतर बोला गलीत गेले आहो. शेजारच्याला विचारा काय झाले. अशी कुस्ती आहे. त्यानं दुहेरी पट काढलेला आहे, त्यानं छातीचा बोजा पाठीवर टाकलाय. कुस्ती म्हणजे कुस्तीच होणार आहे. वकील साहेब, कुस्ती तेवढी बघा, ती लई चांगली आहे. सगळीजणच कुस्तीवर लक्ष देऊ द्या. घामाच्या धारा डोसक्याचं चिकुल झालाय. कुस्ती तर कुस्ती. इकडे इराणी लंगीवरती स्वार झाला. भले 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 वस्ताद शेजारच्याला विचार केला काय झाले, काय दुहेरी पट काढला. शाबास.
सणसवाडीच्या आखाड्यामध्ये अत्यंत प्रेक्षणीय कुस्ती या ठिकाणी होत आहे.
तुला म्हणलं हळूहळू चालणार त्याला तो.